नमस्कार, तर आज मी बनवणार आहे chicken kaleji masala. तर त्यासाठी मी इथे कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये तेल दोन तीन चमचे मी इथे तेल वापरलेलं आहे. तेल तापून झालं की यामध्ये खडा मसाला म्हणजेच आपले गरम मसाले, त्यामध्ये मी घेतलेला आहे तेजपत्ता, छोटी इलायची, मोठी इलायची, स्टारफूल, जिरं, मिरी आणि लवंग आणि दालचिनी देखील. इथे मी दोन मिरच्या घेतलेल्या आहेत उभ्या कट करून. याची मस्त फोडणी बसली की आपल्याला इथे बारीक चिरून घेतलेला कांदा घ्यायचा आहे. मी इथं चिकनची कलेजी अर्धा किलो वापरली आहे, त्यामुळे इथे मी पाच मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, कारण टोमॅटो आणि कांद्याचाच मसाला आपल्याला कलेजीला लागणार आहे, त्यामुळे जास्त इथे कांद्याचा वापर करायचा आहे. कांदा मस्त छान असा गुलाबी रंग येईल असा परतून घ्यायचा. कांदा जास्त असल्यामुळे त्यात थोडंसं मीठ ॲड करायचं, म्हणजे काय होतं कांदा पटकन भाजला जातो, जास्त उशीर लागत नाही. तर आता आपण इथे कांदा व्यवस्थित भाजून घेऊया. मी कांदा भाजून घेते तवर अशाच छान छान रेसिपींसाठी व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन आहे, ते नक्की क्लिक करा. इथे कांदा व्यवस्थित भाजत आहे तोपर्यंत मी साईडला कलेजी मस्त साफ धुवून घेतलेली आहे. व्यवस्थित तीन ते चार स्वच्छ पाण्याने कलेजी धुवून घ्यायची आणि नंतर हळद मीठ लावून एक पंधरा ते दहा मिनटं ठेवून द्यायची. ही घेतलेली आहे मी कलेजी आणि इथे आपला कांदा पण छान भाजत आलेला आहे. यामध्ये मी आता घेतलेला आहे लसूण, आलं, कोथिंबीर आणि मिरची, दोन मिरच्या. जास्त तिखट करायचं नाही आहे, तुम्हाला जसं जास्त तिखट आवडत असेल तर मिरच्या जास्त घेऊ शकता, कारण की मी इथे घरगुती आपला मसाला असतो तो देखील मी इथे वापरणार आहे, म्हणून मी म्हणून मी इथे मिरच्या दोनच घेतलेल्या आहेत. म्हणजे हे आपलं हिरवं वाटण झालं, ते देखील मी इथे वापरलेलं आहे आणि कांद्यासोबत हे वाटण देखील छान भाजून घ्यायचं आहे.
इथे आता कांदा आणि आपलं हिरवं वाटण तेलावरती व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता मी यावरती बारीक चिरलेला टोमॅटो, मी इथे तीन छोटे लाल टोमॅटो वापरलेले आहेत. मस्त बारीक चिरून घ्यायचे आणि मस्त असे या कांद्यावरती भाजून घ्यायचे. टोमॅटो छान भाजून झाला की त्यामध्ये आपल्याला मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. टोमॅटो असा मऊ झाला हवा, मऊ व्हायला हवा, म्हणजे चांगला तो भाजला जातो, त्याची चव देखील मग खूप छान लागते. तर यामध्ये मी आता वापरला आहे थोडासा गरम मसाला, धणेपूड, जिरेपूड आणि आपण घरगुती वापरतो तो मसाला किंवा चटणी, रोजच्या भाज्यांमध्ये आपण जो मसाला किंवा चटणी वापरतो तो मसाला. या सर्वांचं प्रमाण थोडं थोडंच घ्यायचं, म्हणजे कमी कमीच घ्यायचं आहे, जास्त प्रमाण घ्यायचं नाही, कारण यामध्ये आपण खडे मसाले देखील वापरलेले आहेत, वाटलेली मिरची देखील वापरलेली आहे, फोडणीत देखील मिरची वापरलेली आहे. या सर्वांची चव उतरेल इतकेच खडे मसाले किंवा पावडर यामध्ये आपल्याला वापरायचे आहे. आता यामध्ये मी ॲड केलेला आहे चिकन कलेजी. या कलेजीला मी दहा ते पंधरा मिनटं मीठ आणि हळद लावून ठेवलेले होतं. आपले सर्व मसाले, कांदा, टोमॅटो छान भाजून झाला की ही कलेजी आपण कांद्यावरती आधी व्यवस्थित मस्त अशी भाजून घ्यायची. यात कांद्या खोबऱ्याचं वाटण वापरायचं नाही. कलेजीला मुळातच एक घट्टपणा असतो, त्यामुळे या कांदा आणि टोमॅटोच्या मसाल्यांवर मसाल्यांवरच ही कलेजी खूप छान लागते आणि दाटसर असं होते. कलेजी आपल्याला तेलावरच किंवा तिच्या स्वतःच्या पाण्यातच आपल्याला शिजवून घ्यायची आहे. यामध्ये पाणी ॲड करायचं नाही. मी आता इथे काय करणार आहे, कढईवर एक ताट ठेवणार आहे आणि ताटावर एक दी एक ते दीड ग्लास पाणी टाकून त्या वाफेवरती कलेजी शिजवून घेणार आहे. अशी शिजवलेली कलेजी खूप चविष्ट अशी लागते आणि हा मसाला देखील खूप असा छान तयार होतो.
जर तुम्हाला ह्यामध्ये पाणी ॲड करायचं असेल तर गरम पाणीच वापरावं, थंड पाण्याचा वापर करू नये. शक्यतो कलेजी मसाला किंवा कलेजी सुक्कं किंवा कलेजी फ्राय हाच प्रकार खूप छान लागतो, त्यामुळे इथे जास्त मी पाण्याचा वापर करणार नाही आहे. मस्त आपली सुकी मसाला कलेजी मी इथे तयार करणार आहे. आता मी काय करणार आहे, गरम पाणी ठेवलेलं आहे ताटावरती, तर आपण ही कलेजी मस्त अशी वाफेवरती शिजवून घेऊया. ह्या ट्रिकने काय होतं, कढईला खाली मसाला आपला लागणार नाही आहे आणि मस्त अशी शिजून निघणार आहे आपली कलेजी म्हणून. आणि काय करायचं, दोन चार मिनिटांनी आपण आपली ही कलेजी उघडून बघायची आणि परतून घ्यायची, म्हणजे काय होईल, सर्वत्र ती सारखी शिजून निघेल. दोन तीन मिनिटांनी चेक करत राहा.
कलेजी मसाला तयार आहे. आणि आता मी यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहे की झाला आपला कलेजी फ्राय सुक्कं किंवा कलेजी मसाला. आहे की नाही छान छान आणि मस्त अशी रेसिपी. चला मग पटापट सबस्क्राईब करा आणि लाईक करा अशा छानशा व्हिडिओसाठी आणि पुढील येणाऱ्या रेसिपीसाठी. चला तोपर्यंत बाय बाय. आणि हो, प्लीज सबस्क्राईब नक्की करा हो.